करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सध्या कोल्हापुरात लोकसभा रणांगण सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मतदानाला अवघे 2च दिवस शिल्लक राहिले असून 7 मे रोजी कोल्हापुरात तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. त्यामुळे सर्व राजकीय पक्ष जोरदार प्रचार करत आहेत. याच पार्श्वभूमीवर राजारामपुरी येथे शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीने रॅली काढली. मालोजीराजे छत्रपती आणि माजी परिवहन सभापती प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात व फटाकेबाजी करत या रॅलीला सुरुवात झाली. यावेळी मालोजीराजे छत्रपती यांनी शाहू महाराज छत्रपती हे 2 ते 2.5 लाख मतांनी विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, Live Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. राजारामपुरी येथे महाविकास आघाडीची भव्य रॅली काढण्यात आली आहे. आपण पाहू शकता या रॅलीला कार्यकर्त्यांचा किती मोठ्या प्रमाणात सहभाग मिळत आहे. मालोजी राजे यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्यासोबत छत्रपती मालोजी राजे आहेत, यांच्यासोबत आपण या संदर्भात बातचीत करणार आहोत. तर अवघे काही दिवस उरल्यात, प्रचाराला लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
आपण आता बघताय पाठीमागं राजारामपुरीमधली ही प्रचार फेरी आहे. अति भव्य स्वरूपामध्ये लोकांचा सहभाग यामध्ये, यावरून एकच लक्षात येते की आपल्या विजयाची नांदी ही या लोकांच्या सहभागातून आपल्याला दिसून येते आणि अतिशय प्रचंड मोठा प्रतिसाद आहे, लोकांच्यामध्ये उत्साह आहे आणि लोक मतदानाच्या दिवसाची वाट बघतायत. मला विश्वास आहे की आता ही निवडणूक लोकांनी आपल्या स्वतःच्या हातात घेतलेली आहे आणि त्यामुळं जनतेनं ठरवलेलं आहे काय करायचं आहे आणि काय नाही. त्यामुळे जनता महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना प्रचंड मतांनी विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
2 दिवसांपूर्वी शरद पवार आणि उद्धव ठाकरे महाराजांच्या प्रचारासाठी kolhapur दौऱ्यावर आले होते. याचा कितपत फायदा होईल असं वाटते तुम्हाला निवडणुकीमध्ये?
नाही, निश्चितच पवार साहेब एक महाराष्ट्राचं ज्येष्ठ नेतृत्व आहे. उद्धव साहेब देखील त्यांना महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात सहानुभूती मिळते आहे. ते ज्या पद्धतीनं फिरतायत दोघंही, आणि म्हणून ह्या दोघांचाही त्यामुळं ह्या दोघांच्या सभेचा निश्चित स्वरूपात फायदा होईल. आणि ती सभा ही अतिशय अभूतपूर्व अशी सभा झाली. लोकांनी मोठा प्रतिसाद त्या सभेला दिलेला आहे.
महायुतीचे ज्येष्ठ नेते सुद्धा kolhapur दौऱ्यावर आहेत. गृहमंत्री काही दिवस काल आले होते दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी काही दिवसापूर्वी आले होते. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा महायुती संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी kolhapur दौऱ्यावर आहेत. तुम्हाला काय वाटतं, याचा काय कितपत फायदा होईल निवडणुकीमध्ये?
नाही, त्यांनी कोणाला बोलवावं कोणाला नाही हा त्यांचा प्रश्न आहे. पण एक आहे, एवढे मोठे नेते एका मतदारसंघासाठी येत आहेत, या'वरूनच त्यांनी त्यांचा पराभव मान्य केलेला आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना देखील या ठिकाणी 4-4 दिवस येऊन मुक्काम करावा लागतो. यावरून त्यांची स्थिती काय आहे हे लक्षात येतंय.
शाहू महाराज किती मतांनी लीड घेऊन विजयी होतील असं वाटतंय तुम्हाला?
महाराज कमीत कमी 2.5 लाखाच्या वर मताधिक्यानं निवडून येतील हा आम्हाला ठामपणे विश्वास आहे.
तर या होत्या मालोजीराजे छत्रपती यांच्या प्रतिक्रिया. आपण पाहू शकता महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला आहे. नमस्कार, Live Marathi तुमचं स्वागत आहे. राजारामपूर येथे महाविकास आघाडीचे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता या भव्य रॅलीमध्ये महिलांचं मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. या रॅलीचं नेतृत्व ठाकरे गटाच्या शहर प्रमुख प्रतिज्ञा उतरे यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आपण प्रतिज्ञा उतरे यांच्यासोबत या संदर्भात बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम, या रॅलीला महिलांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांच्याकडून मिळतोय. मी सांगण्यापेक्षा आपणही पाहतात की अगदी तळमळीनं महाराजांना पाठिंबा देण्यासाठी, दर्शवण्यासाठी आज त्या आपल्या रॅलीमध्ये, पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत.
2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे, शरद पवार महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आले. त्याचा प्रचाराला किंवा त्याच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल असं वाटते तुम्हाला?
नाही, जसं की हे दोघेही अतिशय मोठे नेते आहेत आणि त्यांच्यामार्फत नेहमीच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होत असतं. पण सभेमध्ये इतका प्रचंड जनसागर आणि त्यांचे विचार त्यांना आज ऐकायला मिळाले आणि खऱ्या अर्थानं का शाहू महाराज हवेत हे जे काही त्यांनी मुद्दे मांडले किंवा महाराष्ट्रात देशामध्ये आपली सत्ता का हवी यासाठी त्यांनी जे मुद्दे मांडले ते खरोखर लोकांना पटलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं राजांच्या मागे, शाहूराजांच्या मागे ही सर्व जनता असेल kolhapurची.
गेले कित्येक दिवस महायुतीचे पण ज्येष्ठ नेते कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. अमित शहा आले, पंतप्रधान नरेंद्र मोदी, रिपीट, गृहमंत्री अमित शहा आले, पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा कोल्हापूर दौऱ्यावर आले. काय 2 दिवसापूर्वी योगी आदित्यनाथ सुद्धा आले होते. तुम्हाला काय वाटते, काय परिणाम होईल याचा निवडणुकीवर?
नाही, कसं आहे, शेवटी तेही उमेदवार असल्यामुळे तेही त्यांचा प्रचार करतील. पण आजची परिस्थिती पाहता ते त्यांच्याकडे काय होतं ह्यापेक्षा आपल्या बाजूने जनता आहे, शाहूराजांच्या मागे जनता आहे. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद कोल्हापुरातून मिळतोय.
तुम्हाला काय वाटतंय शाहू महाराज किती लीडने मताने विजय होतील?
रेकॉर्ड ब्रेक मतदान होईल अशी खात्री आहे.
यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाल्या.
कॅमेरामॅन रवींद्र बागलसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.